नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
hatkanangale येथील सोनाली पब्लिक स्कूलच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व रिंगण सोहळा उत्साहात संपन्न झाला. विठ्ठल रुक्मिणीचे फोटोचे पूजन करून उत्सवाची सुरुवात झाली. बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल ही कार्यक्रमाची थीम होती. मुला मुलींनी सुंदर वेशभूषा करून वारकऱ्यांच्या रूपात सजले धजले होते. काही मुलींनी तुळशीची रोपे वाहून नेली आणि मुलांनी भगवान विठ्ठलचे नाव मंत्रमुग्ध करणारे झांज धरले. या कृतीने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले होते. शिक्षकांनी मौल्यवान माहिती सांगितली. पालकांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांमध्ये भक्ती आणि अध्यात्माची भावना निर्माण केली. शाळेपासून पंचायत समितीपर्यंत hatkanangale परिसरात दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्ताने विद्यार्थ्यांनी परिधान केलेले विविध संतांचे पोशाख लक्षवेधी ठरले. टाळ मृदुंगाच्या निनादात आणि ज्ञानबा तुकाराम माऊलीच्या जयघोषात अवघे hatkanangale आणि परिसर जणू प्रति पंढरपूरच झाले होते. तर फुगडी सादर करून भक्तीचा गोडवा अनेकांनी वाढविला. पोलीस स्टेशन परिसरात डोळ्याचे पारणे फेडणारा रिंगण सोहळा संपन्न झाला. पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस प्रशासनाने देखील या दिंडीचे दर्शन घेऊन आनंद लुटला. दिंडीमधील पालखी सोहळासह बैलगाडीही लक्षवेधी ठरली होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल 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 विठ्ठल. इसके साथ रिंगण लेने इसके साथ विठ्ठल विठोबा.
Okay, thank you.